देखील आमच्या मंडळाचे अध्यक्ष सूरज जोशी करतील. अध्यक्ष.
या दोन्ही संघांना एक संधी आहे. जो पहिला बोनस पॉइंट काढेल त्याला संकेत जोशी यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आहे. पहिल्या बोनसला 100 रुपयाचा पारितोषिक.
हॅलो, दरम्यान बजरंग बली बजरंगकडून एक नंबरचा खेळाडू शिवाईच्या प्रांगणात 4-1 अशी लढत आणि शॉर्ट.
या स्पर्धेतला अंतिम सामना, जो संघ विजयी होईल तो या स्पर्धेच्या चषकावर आपला नाव कोरेल. दरम्यान सुंदर पकड, पुन्हा एकदा यशस्वी रायडर जय बजरंग बेलीकडून शिवाईच्या प्रांगणात, अर्थात 2-1 अशी लढत. सुपर टॅकलची संधी आणि पुन्हा एकदा यशस्वी जय बजरंग आणि शिवाईकडून त्रुटिक काळ घेतलेला आहे. शिवाईकडून 6 नंबरचा खेळाडू जय बजरंगच्या प्रांगणात, अर्थात 7-1 अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसातला हा शेवटचा सामना आणि यशस्वी पकड. दरम्यान बाद पहिलाच लोनचा बोजा चढतोय shivai bandhanवरती आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून 6 नंबर जर्सी परिधान केलेला हा जय बजरंग बेलीचा यशस्वी रायडर. संत गतीने एकदम प्रेक्षकांच्या भरभरून गेलेला हा मंच. शेवटचा सामना पाहतोय, मात्र रिक्त हस्ते मागे परततो. त्याला प्रत्युत्तर जंगम शिवाईकडून. आजच्या दिवसातला यशस्वी रायडर जंगम बजरंगच्या प्राणात आणि बोनस घेऊन घेऊन परततोय. त्याला प्रत्युत्तर जय बजरंग बेलीचा, सॉरी जय बजरंग रोहा संघाचा 8 नंबरचा हा खेळाडू शिवाईच्या प्रांगणात. दरम्यान रायडर बाद, त्याला प्रत्युत्तर shivai bandhanकडून आणि आता मात्र पक्कड. पुन्हा एकदा जय बजरंग रोहा संघाचा हा यशस्वी रायडर वारंवार चढाई करतोय शिवाईच्या प्रांगणात.
रिक्त हस्त मागे परतोय, त्याला प्रत्युत्तर शिवाईकडून 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा shivai bandhan संघाचा रायडर. हॅलो. आणि आता मात्र पकड. पुन्हा एकदा हा यशस्वी रायडर जंगम जय बजरंग रोहाच्या प्रांगणात अर्थात 100 रुपयाचा मानकरी ठरलाय संकेत जोशी यांनी पहिला बोनससाठी जे 100 रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे त्यासाठी जंगम यांनी हे पहिलं बोनसचं पारितोषिक पाठवलेलं आहे. दरम्यान यशस्वी रेड एक गुण परततोय आणि पुन्हा एकदा त्रुटिक काळ घेतोय तो म्हणजे shivai bandhan. पुन्हा एकदा शिवाईकडून जंगम आणि आता मात्र जंगम रिक्त हस्त मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर जय बजरंग रोहाकडून 1 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू शिवाईच्या प्रांगणात 7-1 अशी लढत आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि पुन्हा एकदा रिक्त मागे वरतोय जंगम थर्ड राईडच्या माध्यमातून आणि त्रुटी काळ घेतोय तो म्हणजे Jai Bajrang Roha. Jai Bajrang Roha versus Shivai Bandhan Alibag. Roha Alibag असा हा शेवटचा अंतिम थरार आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र पाहत रायडरला बोनस मिळतोय तर शिवाई बांधणला एक गुण मिळतोय. पुन्हा एकदा जंगम थर्ड राईड करो या मरो अशी स्थिती या थर्ड राईडची असते. आणि आता दोन्ही साईडला एक एक गुण मिळतोय. गुणफलक 12-6 दरम्यान सामना मध्यंतरासाठी थांबतोय. नवतरुण भागवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने ही भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त या गावात ही कबड्डी स्पर्धा संपन्न होते. या स्पर्धेतला शेवटचा सामना आपल्या समोर. या स्पर्धेसाठी अनेकांचं सहकार्य लाभलं आणि स्पर्धा संपन्न होतोय. दरम्यान सामना चालू होतोय. 6-12 असा गुणफलक.
दोन्ही संघ थर्ड रेड खेळतात आहे. थर्ड रेड करो या मरो, सहाय्यक अशी लढत आणि पकड आणि shivai bandhan सुद्धा थर्ड रेड. स्वतः जंगम यशस्वी रायडर सुपर टॅकलसाठी संधी jay bajrang rohala. एक यशस्वी रायडर या स्पर्धेतील जंगम आणि सुपर टॅकल 2 गुण मिळतात ते म्हणजे बजरंग रोहाला. मेडिकल टाइम ऑफ दरम्यान सामना चालू होतोय. बजरंग रोहाचा खेळाडू शिवाच्या प्राणात आणि पुन्हा रिक्तास्त मागे परततो, त्याला प्रत्युत्तर बजरंग रोहाकडून.
पुन्हा एकदा shivai bandhanकडून 10 नंबरचा खेळाडू बजरंग बेज रोहाच्या प्रांगणात आणि यशस्वी रेड घेऊन परततोय, त्याला प्रत्युत्तर. पुन्हा एकदा त्रुटी काळ घेतोय तो म्हणजे बजरंग रोहा. हा त्रुटी काळ मित्रांनो असा असतो, या त्रुटी काळात संघ मीटिंग घेतोय आणि काहीतरी नवीन निर्णय ठरवून नवतरुण भागवाडी यांच्या प्रयत्नातून ही स्पर्धा साकारते. पुन्हा एकदा जय बजरंग रोहाचा 8 नंबरचा खेळाडू शिवायच्या प्रांगणात 7-1 अशी लढत आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सुंदर रेड, यशस्वी रेड म्हणता येईल. पंच डिसिजन देतील मित्रांनो, पंच आमचे अचूक निर्णय देत आहेत. पुन्हा एकदा जंगम शिवाई बांधणकडून आणि पुन्हा एकदा यशस्वी चौडा रायडर बाद. पुन्हा एकदा जय बजरंग बेल्लीकडून यशस्वी रायडर वारंवार चढाई करतोय तो म्हणजे यशस 1 नंबरचा खेळाडू बजरंग रोहाकडून शिवाईच्या प्रांगणात. आणि पुन्हा एकदा त्रुटी काळ घेतो shivai bandhan. 8-18 असा गुणफलक. सामना चालू होतोय. शिवाई बांधणकडून 10 नंबरचा खेळाडू बजरंग रोहाच्या प्रांगणात. सामना शेवट संपायला शेवटची 5 मिनिटे. 8-18, 10 गुणांची आघाडी बजरंग रोहाकडे. दरम्यान यशस्वी रेड 1 गुण परततोय, त्याला प्रत्युत्तर बजरंग रोहाकडून 1 नंबरचा खेळाडू शिवाईच्या प्रांगणात. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे असतील.
आणि पकड, मेडिकल द्या. थोड्याच वेळात आपल्या समोर या चषकाचा मानकरी समजेल, या स्पर्धेचा मानकरी थोड्याच वेळात आपल्या समोर. थर्ड रेड, शेवटचे 4 मिनिट्स आणि पुन्हा एकदा यशस्वी रेड्स, पुन्हा एकदा त्रुटी काळ shivai bandhan. शिवाईकडून 5 नंबरचा खेळाडू बजरंग रोहाच्या प्रांगणात. अर्थातच 7-1 अशी लढत, अंतिम थरार आपल्याला पाहायला मिळतोय आणि रिक्त असताना मागे परतोय त्याला प्रत्युत्तर. खरोखरच हा बजरंग रोहाचा यशस्वी रायडर आपल्या समोर, ज्याने आपल्या संघाला आतापर्यंत या सामन्यात आणून ठेवले आणि सामना संपला शेवटचे 3 मिनिटे.
सरांनी एक गुण घेऊन परततोय, बोनस घेऊन परततोय. पुन्हा एकदा शिवाई बांधणवाडीतील लोणचा भोजा आणि बजरंग रोहाने पुन्हा एकदा त्रुटिक काळ घेतलेला आहे. नवतरुण भागवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने ही भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा आज या भागवाडी गावात या स्पर्धेचा अंतिम सामना आणि दरम्यान सामना चालू होतोय. जंगम शेवटचे 2 मिनिटं सामना संपला. दरम्यान एक गुण घेऊन परततोय बजरंग रोहाकडून. शेवटचं मिनिट, सामना संपल्यासाठी शेवटचं मिनिट. पुन्हा एकदा छोटी मूर्ती कीर्ती मोठी असा हा बजरंग रोहाचा खेळाडू शिवायच्या प्रांगणात. शेवटचे काहीशी क्षण या सामन्यातले. पुन्हा एकदा रिक्त हस्ते मागे परतो, त्याला इथं प्रत्युत्तर शिवाई बांधनकडून.
आणि सामना संपलेला आहे. अंतिम सामना संपलेला आहे आणि या सामन्यामध्ये jay bajrang roha हा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन, तसेच पराभूत संघाचे सुद्धा अभिनंदन. आणि या सामन्याचा आणि स्पर्धेचा मानकरी ठरतो तो म्हणजेच jay bajrang roha. डीजे.